या ठिकाणी पंचमंडळी सज्ज आहेत. पुण्यावरून आलेली पंचमंडळी यांचंही सहर्ष स्वागत. जुन्नर तालुका कबड्डी असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर सर्व आमचे मित्र, त्याच्यामध्ये नरसोडे सर आहेत, त्याचबरोबर राजन, अनेक नामवंत मल्ल आहेत. तिथे आम्ही शिवजयंतीच्या निमित्ताने लोकांसमोर दाखवणार आहोत आणि त्यांना योग्य असं इनाम, डाली असं बक्षीस त्यांच्या पदरामध्ये देणार आहोत. सर्व कुस्त्या निकाली होतील. इतरही पण 100 रुपयापासून पुढे 10,000 रुपयापर्यंत शिंदोडीच्या कुस्त्या या ठिकाणी आपण घेणार आहे. आणि खऱ्या अर्थाने या लाल मातीतला जो खेळ आहे, कबड्डी असेल, कुस्ती असेल, त्याला या ठिकाणी 2 दिवस शिवजयंतीच्या माध्यमातून आपण खऱ्या अर्थाने न्याय द्यायचा प्रयत्न करणार आहोत. सर्व प्रेक्षकांना विनंती आहे, आजही पण आणि उद्याही पण आपण या ठिकाणी उपस्थित राहावं ही माझी अपेक्षा आहे. या कुस्तीच्या निमित्ताने शंकरराव मोठे पाटील विद्यालयाचा माजी विद्यार्थी आणि उत्कृष्ट असा क्रिकेटचा खेळाडू सन्माननीय रोहित शेठ परदेशी यांची या ठिकाणी उपस्थिती, सहर्ष स्वागत. चालू असलेला प्रेक्षणीय सामना संपल्यानंतर रीतसर स्पर्धांना सुरुवात होईल. दोन्ही मैदानं एकाच वेळेला चालतील. दोन्ही मैदानावरती या ठिकाणी प्रेक्षणीय असे सामने आपण घेणार आहोत. सर्व उपस्थित खेळाडूंनी याची नोंद घ्यायची आहे. फक्त खेळाडूंची भोजनाची व्यवस्था केलेली आहे. फक्त खेळाडू आणि संघ व्यवस्थापक. हे पहा, व्हॉलीबॉलचे जुने जाणते अष्टपैलू खेळाडू, ज्यांनी आम्हाला व्हॉलीबॉल शिकवला, आमचे मार्गदर्शक सन्माननीय अजित काका परदेशी, त्याचबरोबर परदेश टीममध्ये अनेक माजी खेळाडू या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आपणा सर्वांना माहीत ज्ञात असलेलं व्यक्तिमत्व की आपला खेळ खऱ्या अर्थाने ते लाईव्ह सगळीकडे प्रदर्शित करतात, त्याचबरोबर आपल्या खेळाला दाद देतात मीडियाच्या माध्यमातून. ते आपल्या सर्वांना सुपरिचित अष्टपैलू व्यक्तिमत्व सन्माननीय सुरेशजी वाणी साहेब. मी खर तर आपला जुन्नर तालुका कबड्डी असोसिएशन आणि शिवजयंती महोत्सव दोघांच्या वतीने आपला सहर्ष स्वागत करतो, आपणास धन्यवाद देतो. राजनजी वाबळे सर, आपल्याला हा सामना संपल्यानंतर 5च मिनिटामध्ये आपल्या सामन्यांना सुरुवात होणार आहे. तरी सर्व खेळाडू या ठिकाणी मैदान सोडून कुणी बाहेर जाणार नाही याची नोंद घ्या. समोर चालू असलेला सामना अगदी 6वी 7वी 8वीची ही मुलं मंडळी, खरं तर खेळ हा याच वयामध्ये आपण अंगीकारला पाहिजे, शिकला पाहिजे. म्हणून श्री गणेश वडगाव सहावी सन्माननीय राजेंद्र वाबळे यांचा संघ येतो आणि समोरचा संघ मॉडर्न स्पोर्ट क्लब जुन्नर सन्माननीय संजयजी मोदे सर, दत्ता दप्तरे आणि आमचे मुसा सर यांनी तयार केलेली ही मुलं आणि यांचा अतिशय रंगतदार असा सामना, चुरशीचा सामना समोर चाललेला आहे. स्वयंसेवकांनी हा सामना संपल्यानंतर पाणी मारायच्या मैदानाला. उत्कृष्ट अशी पकड, खर तर चढाईला आलेल्या खेळाडूंनी त्यांनी पकडलं, लहान आहेत पोरं दोघांनाही.